नमस्कार मित्रांनो, कृषी गुरुजी यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत करतो. तर अजून जर कोणी कृषी गुरुजी यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर नसेल केलं तर सबस्क्रायबर करा मित्रांनो. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की फेक कांदा कसा करायचा, तर मी आपलं थोडं सांगितलं होतं. आता मी आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, ती दाखवणार आहे मित्रांनो की फेक कांदा कशा प्रकारे करायचा. तर तर मित्रांनो चला व्हिडिओला चालू करूया. त्याला तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हा फेक कांदा केलेला आहे मित्रांनो. आता सध्या ह्याला एक सहा ते सात दिवस सात दिवस झालेत आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता थोडा थोडा कांदा हे आता उगवायला लागलेला आहे. अशा प्रकारे आता हे बघा, कांदा जसा दाट पण नाही, लय पातळ पण नाही, अशा प्रकारे मित्रांनो हे फेक कांदा करायचा आहे. कारण जर दाट जर असन भरपूर दाट जर असला तर त्याच्यावर रोग पडतो मित्रांनो, भरपूर रोग पडतो. मग रोग नाही पडण्यासाठी मग आपल्याला व्यवस्थितच म्हणजे लय दाट बी झालं नाही पाहिजे, लय पातळ बी झालं नाही पाहिजे. तर मी तुम्हाला फेक कांदा कसा करायचा ते पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की युरिया युरिया आणि आपलं ह्याचं कांद्याचं बी हे दोन्ही मिक्स करून आपण फेक कांदा टाकायचा आहे मित्रांनो. तर त्याने टाकल्याने काय होतं तर ती काळी माती असल्यामुळं ती सगळं ही होतं ना, कांदा वेगळा मग बी वेगळं, मग सगळं वेगळं वेगळं झाल्यामुळे ते आपल्याला ओळखू येत नाही. त्यामुळे मी तुम्हाला ते पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे हा कांदा करायचा आहे मित्रांनो. तर तुम्ही कांद्याला जमीन पण बघा कशी या, निव्वळ काळी आणि कुळकुळीत जमीन आहे मित्रांनो. आणि तण तणाचं जर जमीन जर असन तर मित्रांनो त्यात काही लय उपयोग नाही, कारण कांद्याला लय तण का लय तण सोसत नाही मित्रांनो. आणि औषधही मारायला आपल्याला परवडत नाही मित्रांनो, की बारका कांदा असतो, कांदा जवळ मोठा होतो तवर तण किती मोठं होतं. आणि जर आपण त्याच्या कांद्याच्या बुडातलं जर एखादा काँग्रेसाचा ठोंब उचलला की उपटला की ते सगळंच ही होतं, कांदा पण निघून येतो त्यातनं मग मित्रांनो. मग तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे कांद्याचं रोप टाकलेलं आहे, म्हणजे फेक कांदा केलेला आहे मित्रांनो हा. तर बघू शकता हा संपूर्ण जवळजवळ एकरभर कांदा केलेला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे हे कांदा केलेला आहे. तर तुम्हाला आता समजलं असेल की हे फेक कांदा कसा करायचा. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, ही सात दिवस झालेत ह्या कांद्याला. हे आता सात दिवसानंतर कांदा जमिनीतनं वर येतोय. मग तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओत म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की ह्याच्यावर फवारण्या कुठल्या मारायच्या, ह्याच्यावर औषध कुठलं मारायचं. तर मित्रांनो तो तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, कारण तुम्हाला सगळं लक्षात येईल व्यवस्थित. बघा तुम्ही मित्रांनो, आता ह्याला सात दिवस झालेत आहेत आणि ह्याला पंधरा दिवसात म्हणजे पंधरा दिवसात हा चांगला का कांदा वर आलेला दिसणार आहे जमिनीतनं. मग पंधरा दिवसाच्या नंतर ना मग ह्याला औषध मारलं तरी चालतं मित्रांनो. म्हणजे ह्यात कुठलं औषध मारायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्र. मित्रांनो शेतीविषयी तुम्हाला काही समस्या असेल तर आम्हाला कमेंटद्वारे सांगा, मी तुमच्या समस्या सोडवी जाईन. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा आवडला, तुम्हाला कसा वाटला तर मला कमेंटमधून सांगा. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोवर नमस्कार मित्र.